मित्रो, महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर सध्या नेमकं काय चाललंय हे आपण पाहत आहोत. मनोज जरांगे पाटील हे नाव अचानक सर्वत्र चर्चेत आणलं गेलं. खरं तर जरांगे पाटील हे मराठवाड्याच्या बीड किंवा जालनापुरते मर्यादित असं एक नाव होतं, पण जरांगे पाटलांना अचानक महाराष्ट्रव्यापी प्रसिद्धी मिळावी असं काय घडलं? तर मूळच्या काँग्रेसी विचारांच्या या कार्यकर्त्याला कोपर्डीच्या दुर्दैवी घटनेनंतर मराठा नेता बनण्याची संधी मिळाली. अनेकजण जरांगेंना ब्रिगेडशी जोडून मोकळे होतात, पण ब्रिगेडींच्या एका मोठ्या कारनाम्यात अटक झालेल्यांच्या यादीत यांचं नाव नाही आहे. ते नाव नसल्यामुळं त्यावर अधिकारवाणीनं किंवा स्पष्टपणे ते ब्रिगेडी होते असं काही बोलता येत नाही. कोपर्डीत एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या नराधमांना कोर्टाच्या आवारात काही मराठा समाजाच्या पोरांनी मारहाण केली होती. या पोरांना एकत्र करून त्यांना या कामाला प्रवृत्त करणारा मार्गदर्शक नेता म्हणजे मनोज जरांगे पाटील. मधल्या काळात जरांगे निलेश राणेंच्या, नारायण राणेंच्या मर्जीतला बनला, नंतर मराठा समाजाच्या आंदोलनात उतरला, सकल मराठा समाजाच्या वतीनं निघालेल्या असंख्य मोर्चातला एक मोर्चा समन्वयक. अशा प्रवासानंतर हाच नेता पुढे अचानक महाराष्ट्रातल्या समस्त मराठा समाजाचा तारणहार कसा काय बरं बनतो, हे खरं तर गौड बंगालच आहे. फॅक्ट तर हे आहे की जरांगे हे आजही फक्त मराठवाड्यापुरतेच मर्यादित आहेत. त्यांच्या कुठल्याही आंदोलनाचा प्रभाव हा राज्यव्यापी नव्हता, नसेल. तो त्यांच्या मागे निघालेल्या त्यांच्या गावच्या पंचक्रोशीतल्या गावकऱ्यांपुरताच मर्यादित होता. मराठवाडा आणि सोलापूर आदी भागात आता जरांगे पाटील हे नाव मराठा समाजातल्या तरुणांमध्ये लोकप्रिय झालेलं आहे आणि हा भागही तसा छोटासा नाही. या भागातला मतदार विधानसभेत सत्तेची समीकरणं बदलू शकतो एवढा प्रभावी नसला तरी इथल्या जागा सत्ताधाऱ्यांसाठी महत्त्वाच्या आहेत, जशा विरोधकांसाठी, आणि हे नाकारता येत नाही. असं असताना जरांगे पाटलांना नेमकं कोण प्लांट करतंय किंवा जरांगेंचं आंदोलन हे नेमकं कोणाच्या पथ्यावर पडणार आहे हे काही लपलेलं नाही. आज सगळेच उघडपणे शरद पवारांचं नाव घेत आहेत. राष्ट्रवादीचे माजी मंत्री आणि पवारांचे खासमखास राजेश टोपे यांच्याशीही जरांगेंचा घरोबा आहे हे उघड झालेलं आहे. आंतरवली सराटीत जे उपोषण सुरू होतं त्यातून काहीच निष्पन्न होत नाही दिसताच तिथे अचानक दगडफेक झाली, हिंसाचार झाला. पोलीस नाही म्हणतात पण गोळीबारही झालाय असे पुरावे खुद्द जरांगे पाटीलच सगळ्यांना दाखवतात. खरं तर हिंसाचार झाल्या झाल्या दुसऱ्याच दिवशी या आंदोलनस्थळी आलेल्या शरद पवारांचं जरांगे पाटील तोंड भरून कौतुक करतात, पण सामान्य मराठा तरुण मात्र दुरीतिरी एक्कासारख्या घोषणांनी त्यांची टर उडवतात. यावरून एक स्पष्ट होतं की सगळ्यांनाच शरद पवारांच्या पालकत्वाची कल्पना दिलेली नव्हती जरांगे. पवार हे सगळं आतल्या मार्गाने घडवून आणत असावे. ते या बाबतीत प्रचंड अनुभवी तर आहेतच, पण यातले ते एक्सपर्ट आहेत. हे मोरचूद घालण्याचा जो प्रकार आहे ते मोरचूद काका यात एक्सपर्ट आहेतच.
पवारांचं राजकारण आपल्यासाठी नवीन नाही, पण पवार हे आताच इतके का खवळून उठलेत, का त्यांना अशा आंदोलनांचं प्रायोजकत्व किंवा पालकत्व स्वीकारावं लागतंय, यामागे कोणती कारणं आहेत याचा आपण आज विचार करूया. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. 1980 सालापासून मराठा समाजाचं आरक्षण आणि त्या आरक्षणाच्या विषयातलं आंदोलन सातत्यानं सुरू आहे. अण्णासाहेब पाटलांनी मराठा महासंघाच्या माध्यमातून आरक्षणाचा लढा व्यापक केला खरा, पण अण्णासाहेबांच्या लढ्याला यश मिळालं नाही. आपण विचार करायला हवा की या कालखंडात अण्णासाहेब जेव्हा झटत होते त्या कालखंडात शरद पवारांना दोनदा मुख्यमंत्रीपद मिळालं होतं, पण त्यांनी तेव्हाही ज्या आरक्षणाला विरोधच केला होता त्या शरद पवारांना अचानक मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल आता का पुळका यावा असा प्रश्न लोकांच्या मनात येतोच येतो. पण या प्रश्नाचं उत्तर साधं आणि सोपं आहे. पवारांच्या मनात एखाद्या राजकारणाबद्दल खदखदत असलेला राग. शरद पवार हे महाराष्ट्राच्या जीवावर केंद्रात उड्या मारणारे एक नेते. महाराष्ट्र पॉलिटिक्स मीन्स sharad pawar असं चित्र उभं करत या माणसानं केंद्रात आपल्या पंतप्रधान पदाच्या स्वप्नांना जिवंत ठेवलं होतं, ती धुगधुगी कायम ठेवली होती. त्यांच्या महाराष्ट्रातल्या इमेजला तडा देण्याचा प्रयत्न विरोधी पक्षातल्या कुठल्याच मोठ्या नेत्यानं केला नव्हता, कारण यांचे सगळ्यांशी असलेले लागेबांधे. अगदी माननीय बाळासाहेबांशी पवारांची नुसती मैत्रीच नव्हती, तर आपल्या मुलीचं सुप्रियाचं लग्न ठाकरेंच्या CKP नातेवाईकासोबत म्हणजे सदानंद सुळेंसोबत लावून दिलं होतं. त्यांनी पवारांच्या राजकारणाला हलकट अशी उपमा देत बाळासाहेब त्यांना उघड शिव्या घालायचे राजकारणात, पण वैयक्तिक आयुष्यात मात्र त्यांची गोची झाली होती. याउलट महाराष्ट्रात शरद पवारांना जर कोणी नडला असेल तर तो राजकीय नेता म्हणजे गोपीनाथ मुंडे होते. मुंडेंनी पवारांच्या कुटील राजकारणाला सुरुंग लावण्याचे आटोकाट प्रयत्न केले. ज्या काळात मुंडे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री होते तेव्हा तर पवारांचे दाऊद गँगसोबतचे संबंध प्रकाशात आणले गेले. गाडी भरून पुराव्यांच्या गोष्टी झाल्या, पण मुंडे यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल पवारांनी चर्चा घडवून आणल्या आणि पवारांनी त्यांनाही शांत केलं. गोपीनाथ मुंडेंनंतर शरद पवारांना नडणारा दुसरा नेता महाराष्ट्रात उभा राहू शकला नाही. मग अचानक 2012च्या आसपास dvendra fadanvis यांचा राजकीय उदय झाला. शरद पवारांचा सामना करायचा तर त्यांच्या राजकीय डावपेचांचा अभ्यास करून त्यांच्या चालींना त्यांच्या स्टाईलनं काटशं द्यायला हवा हे धोरण आखत देवेंद्रजींनी पवारांच्या एक एक मनसुब्यांना सुरुंग लावायला सुरुवात केली. देवेंद्रजींनी पवारांच्या सगळ्या डावपेचांना आत्मसात केलेलं आहे.
आणि त्यामुळं या तेल लावलेल्या पैलवानाची पाठ जमिनीला कशी लावायची हे त्यांना चांगलंच जमू लागलेलं आहे. 2014 साली शिवसेना रुसून बसलेली असताना पवार भाजपला पाठिंबा देऊन मोकळे झाले होते. पण जर का विश्वासमतासाठी विधानभवनात मतदान घ्यावं लागलं असतं तर पवारांनी दगाफटका केलाच असता किंवा सरकारमध्ये घुसण्याचा मार्ग शोधला असता. म्हणून देवेंद्रजींनी मातोश्रीच्या विनवण्या करून उद्धवजींना सत्तेत सहभागी करून घेतलं. सत्ता हातात आल्यावर राष्ट्रवादी खिळखिळी करण्यासाठी देवेंद्र फडणवीस कामाला लागले. त्यात पवारांना धक्के बसतील याची काळजी ते घेतच होते. राजकीय पंडितांच्या नेहमीच्या बोलण्यातून हे बाहेर पडू लागलं की पवारांइतकाच धूर्त आणि पवारांच्या दोन पावलं पुढे असलेला एक नवा राजकीय नेता महाराष्ट्रात उदयाला आलाय आणि तो म्हणजे देवेंद्र फडणवीस. ब्राह्मणद्वेष्ट्या पवारांना ही बाब कशी रुचणार होती? त्यांचा गनिमी कावा 2014 पासूनच सुरू झाला आहे. पवार ब्रिगेडमधल्या अनेकांनी मग जातीपातीचं राजकारण खेळत फडणवीसांची जातमध्ये आणली आणि मागच्या अनेक वर्षांपासून बासनात पडलेल्या मराठा आरक्षणाच्या मागणीला बाहेर काढलं गेलं. फडणवीस CM असताना एक दोन नाही तर 56 अतिप्रचंड मोर्चे निघाले. त्या मोर्चाचे स्पॉन्सर कोण होते? तर हे आता सगळ्यांनाच माहिती आहे म्हणा, मी नव्याने काय सांगणार. मोर्चातल्या कोट्यावधींच्या इम्पोर्टेड गाड्यांमधले आर्थिक मागास हे राष्ट्रवादीचे पदाधिकारी नेते होते. मराठा मागास आहे आणि ते दाखवायला हे लोक मर्सिडीज, बेन्झ, फॉर्च्युनर घेऊन येत होते. या आंदोलनाला लिलया हाताळणाऱ्या फडणवीसांवर नंतर शेतकरी धावून आले. त्यांच्याही मागे हेच जिल्हे इलाही. फडणवीस बदत नाहीत, उलट मराठ्यांना SEBCच्या सुविधा सवलती देत आरक्षणही देण्यात पुढाकार घेत आहेत. त्यामुळे पवार समजून गेले की भाजपाला मराठा समाजाला जवळ करणं अपरिहार्य असल्यानं देवेंद्रजी कसंही करून मराठा आरक्षण हे खेचून आणणारच आहेत. पण त्यामुळे sharad pawar हा अध्याय राजकारणातून संपणार आहे त्याचं काय? या विवंचनेतून मग सुरू झाली कटकारस्थानं. सागरवर अनिल जयसिंघानीची मुलगी अनिष्का हिला प्लांट केलं गेलं. अमृता फडणवीसांची बदनामी करण्याचे उद्योग झाले. रियाज नावाच्या रील स्टारवरूनही मोठं वादळ उठवलं गेलं. पण देवेंद्र फडणवीस या सगळ्या कारस्थानांना पुरून उरले आणि त्यांचा एक कलमी कार्यक्रम पवार संपवणं हा सुरूच होता. त्यात त्यांना अलीकडे जे मोठं यश मिळालंय, ज्यात त्यांनी अजितदादांनाच राष्ट्रवादी पक्षासह घड्याळ चिन्हासह आपल्यासोबत घेतलं, त्यामुळे तर पवार प्रचंड हबकलेले आहेत. हा त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा अनाकलनीय धक्का असावा. ज्या माणसानं लोकांची घरं फोडली, लोकांचे पक्ष फोडले, त्याच माणसाचा स्वतःचा पक्ष त्याचा पुतण्या घेऊन जातो. अगदी सोबत 42 आमदार आणि 10 वाजून 10 मिनिटांना थांबलेलं घड्याळही घेऊन जातो.
दादांचं बंड हे फडणवीस प्रायोजितच होतं हे काय पवारांना माहीत नसेल, पण आतून त्या नागपूरकर बामणावर प्रचंड कातावलेल्या पवारांना आता तर त्यांचं होम ग्राउंड बारामती देखील वाचवता येणार नाही असं दिसतंय. असं म्हटल्यावर ते सैरभैर होणारच होते. याच अवस्थेतून त्यांच्या प्रायोजित आंदोलनांना आता हिंसक वळण लागणार हे निश्चित झाले. जरांगेसुद्धा आता हे आंदोलन आपल्या हातातून निसटतंय पाहून अशा काही कृती करणार की त्यांना त्यामुळे अटक होईल. मग जरांगेचे अनुयायी भडकून पुन्हा महाराष्ट्रभर हिंसाचार करायला धावणार. जसं निखिल वागळे आणि सरोदे चौधरी कंपनीला मदत करायला पवार गटाचे कार्यकर्ते ढाल बनून सरसावले आहेत, तसेच आता ज्यांना मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे पाटलांशी त्यांचा ज्यांचा थेट कुठलाही संबंध नाही, काही देणं घेणं नाही, अशा तरुणांकडून महाराष्ट्रात दंगेधोपे घडवले जाणार अशा शंका सध्या सगळीकडे व्यक्त केल्या जात आहेत. त्यात एक नवीनच फॅड आलं. उत्तरेतल्या किसान आंदोलनातही म्हणे जरांगेंना सामावून घ्या असं साहेबांनी सुचवलेलं आहे. त्याची एक क्लिप फिरते, बघा तुम्ही.
आदरणीय मंच, भाईजी मनोजराव जरांगे साहेब, आपल्याला सांगतो की दिल्लीमध्ये जाट, मराठा, गुर्जर आणि पाटीदार यांची संयुक्त कृती समिती तयार झालेली आहे. आरक्षण आणि किसान आंदोलनासाठी आपण एकतेचं प्रदर्शन करावं अशी मेरी गुजारिश आहे.
पाहिलं, यामागचं कारण हेच आहे की साहेबांना कसंही करून महाराष्ट्र अशांत करायचा आहे, फडणवीसांना सत्तेबाहेर ठेवायचं आहे. त्यांना पुरती कल्पना आहे की पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणणारे देवेंद्र फडणवीस सत्तेत आले, पुन्हा CM बनले तर महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळी कलाटणी मिळणार आहे. मराठा आरक्षणाचा विषय हा संपूनच जाईल, संपलेलाच आहे. मराठ्यांना आरक्षण मिळेल आणि मग अकेला देवेंद्र क्या करेगा असं अजिबातच म्हणता येणार नाही. याची खंत त्यांच्या मनात दाटलेली आहे. त्या खंतावलेल्या राजकारणामुळे आज महाराष्ट्र अशांततेच्या घेऱ्यात सापडलेला आहे. फडणवीसांना उकसवणं एवढं सोपं नाही आहे माहीत असतानाही पवारांनी जरांगेंच्या तोंडून फडणवीसांना शिव्या द्यायला लावल्या आहेत. या शिवीगाळीचे उट्टे लवकरच काढले जातील, कारण ज्या माणसाला यांनी विचारलं होतं की अकेला देवेंद्र क्या करेगा, तर त्यानं या जिल्हे इलाहींना डोलीत बसवून रायगडावर जायला भाग पाडत दाखवून दिलं की अकेला देवेंद्र क्या करेगा. पण बारामती आणि नागपूर अशा टोकाच्या संघर्षात महाराष्ट्राची सर्वसामान्य जनता मात्र नाहक भरडली जाते, हे मात्र खरं आहे. या संघर्षाचा अंत कसा आणि केव्हा होणार हे लवकरच ठरेल, ते तसं व्हावं. तुर्तास आपण त्या क्षणाची वाट पाहूयात. त्यामुळे मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.